बोला.
महिला.
थांबा थांबा थांबा.
आज
मावळ तालुक्यातल्या समस्त स्त्री शक्ती आपल्या पाठीशी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री शक्तीची ताकद दिसते. सगळ्या महिलांच्या बद्दलची कृतज्ञता काय व्यक्त कराल?
मला खरोखर मावळ तालुक्यातल्या माझ्या आया बहिणींचा खूप अभिमान आहे. आज स्वतःचं चूल आणि मूल हे सोडून माझ्यासाठी दारोदार जाऊन प्रचार करतायत. शेतीवाडीचं काम करून संध्याकाळी परत घरोघरी जाऊन सांगतायत की आपल्या अण्णाला मतदान करा, आपला अण्णा खूप चांगलं काम करतोय, करील. हा विश्वास जो माझ्या आया बहिणीने आजपर्यंत माझ्यावरती दाखवला आहे, त्याच विश्वासानं पुढचे 5 वर्ष आया बहिणींचे कधी ऋण विसरू शकत नाही. ज्या आया बहिणी आज माझ्याकरता जे काय करतायत ते नक्कीच मला अभिमानास्पद आहे.
टाकवे
शेवटी नारी शक्ती आपण ज्याला म्हणतो, दुर्गा माता म्हणतो, ती माता, ती भगिनी माझी आज माझ्या मागे खंबीरपणाने उभी आहे. कुठल्याही हुकुमशाहीला, दडपशाहीला घाबरता किंवा कुठल्याही बळी न पडता आज ती ज्या ताकदीनं खंबीरपणाने उभी आहे, मला मावळ तालुक्यातल्या सगळ्याच आया बहिणींचा खूप अभिमान वाटतो.
टाकवे बुद्रुकमध्ये अभूतपूर्व असं स्वागत झालंय. प्रचंड गर्दी आज टाकव्यात पाहायला मिळाली.
टाकवे गावातलं थोडंसं पूर्वीचं जे काय कचरा होता तो बाजूला गेला आणि सगळे आता स्वच्छ गाव झालं, त्यामुळे सगळ्या गावातली माणसं बाहेर उभी राहिली.
चला बाळांनो, चला बाळांनो, चला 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 चला.